नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. मीरा भाईंदर शहरामध्ये नेतृत्व बदल झाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये मोठ्या संख्येने इन्कमिंग दिसत आहे. आज आपण आलेलो आहोत शिवतीर्थावरती. राज ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये असंख्य नागरिकांनी आज मनसेमध्ये प्रवेश केलेला आहे. पाहूया नेमकं या नागरिकांच्या भावना काय आहेत आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश केलेला आहे ते अविनाश जाधव आणि संदीप राणे यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण पाहूया. प्रवेश काय?
मला असं वाटतं की संदीप राणे मागील अनेक वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं उत्तम काम करतात. मला त्यांचा हा ड्यूज होता, त्यामुळे सन्माननीय राजसाहेबांनी त्यांना संधी दिली आणि त्याच्या उत्तम कामाची सुरुवात त्यांनी ही केलेली आहे आणि त्याची जी आज झलक होती. संदीपकडनं खूप अपेक्षा आहेत. येणाऱ्या महानगरपालिकेत मनसेला मोठं यश येईल संदीपच्या नेतृत्वात, याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि उत्तम काम करणारा माणूस जास्त काळ लपत नाही, एवढं नक्की.
शहर कार्यकारिणीत काही आमूलाग्र बदल दिसतील?
मला असं वाटतं की तो निर्णय आता संदीपचा आहे. तो तो ज्या पद्धतीने पक्षाला सुचवेल त्या पद्धतीने पक्ष निर्णय घेईल. सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने त्याप्रमाणे बदल केला जाईल.
सर्वप्रथम मी सन्माननीय राजसाहेबांचे धन्यवाद मानतो की माझ्यावर त्यांनी विश्वास ठेवला. सन्माननीय अविनाश जाधव साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि शहराध्यक्ष एक पद दिल्यानंतर हे प्रथमच शिवतीर्थावर या ठिकाणी मी पक्षप्रवेश केलेला आहे. यानंतर पण तुम्ही बघाल फार जोमाने फार आम्ही मोठा पक्षप्रवेश घेणार आहोत. आमच्याकडे डॉक्टर, वकील, नर्सेस असे फार मोठ्या संख्येने आमच्याकडे लोक येणार आहेत. तर मला वाटतं हे फार सौभाग्याचं म्हणलं काम आमच्याकडनं घडलेलं असं दिसतंय. त्यामुळे मला वाटतं की याच्यानंतर पण तुम्हाला फार मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र सेनेमध्ये प्रवेश दिसतील.
मीरा भाईंदर शहरामध्ये बऱ्याचदा जुने कार्यकर्ते काम करताना दिसत नव्हते, यावेळी नवीन फळी नवीन चेहरे काही दिसणार आहेत?
नक्कीच तुम्हाला मी नवीन, आता तुम्ही बघा नवीन मोठे मोठे प्रवेश आमच्याकडे घेतोय आणि जे जुने होते त्यांनी काम करत नव्हते असं नाही आहे. तुम्ही कोविडच्या काळामध्ये बघा त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. ठीक आहे, काय प्रेझेंटेशनमध्ये काय कमी जास्त झालं असेल, पण मला वाटतं त्यांना पण आम्ही ॲक्टिवेट करण्याचं काम करू आणि त्यांना एक संधी देऊ किंवा चांगलं आपण उत्तम काम करा आणि महाराष्ट्र सेनेचं नाव हे गल्लोगल्लीमध्ये आणि घरोघरीमध्ये जावं ही मनापासून इच्छा आहे.
मनात तर भरपूर चांगली भावना आहे की उत्साह असं की आता काहीतरी करू आपण, दाखवू. आज मनसेने ज्या हिसाबची कामं केलेली आहेत, त्यांच्या साहेबांची विचारसरणी आहेत, त्यांनी जे लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे, आज तो आम्हाला साहेबांनी, राणे साहेबांनी आम्हाला तो मोका दिलेला आहे. आज आम्ही त्या गोष्टीचा चीज करून टाकू. आज उत्स्फूर्त आहे आमच्या अंगामध्ये एक ताकद अशी वाटते जोमाने.
नक्कीच. अंदाजे किती लोकांनी प्रवेश केला आणि पुढच्या काळामध्ये आणखी काही लोक प्रवेश करण्याचं?
आज माझ्यासोबत माझे जे गटाचे होते 50 एक गटाने एकत्र केले, त्यामध्ये महिला एक 15 महिला होत्या आणि बाकीचे पुरुष मंडळी होती. आता इन फ्युचरमध्ये आम्ही जवळजवळ 500चं आम्ही टार्गेट आहे की आम्ही 500 जणांचं आमच्या गटाला करू आणि पुढे संघटना अजून वाढवू. साहेबांच्या अंडरखाली, राणे साहेबांनी जसं आपलं मार्गदर्शन केलं, आम्ही त्या मार्गदर्शनाखाली संघटना अजून मोठी करू.